नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओत जाणून घेणार आहोत गोरक्ष चिंचेच्या फायद्यांविषयी माहिती. गोरक्ष चिंच घरात ठेवल्याने किंवा दरवाजाला बांधल्याने कोणते फायदे मिळतात किंवा गोरक्ष चिंच काय आहे जाणून घेऊया त्याविषयी अधिक माहिती. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसे पाहता गोरक्ष चिंचेबद्दल आपण ऐकून आहोत. गोरक्ष चिंचेचे फायदे हे अनन्यसाधारण आहेत. या गोरक्ष चिंचेचे संरक्षणासोबतच तांत्रिकही उपयोग महत्त्वाचे मानले जातात, ज्यात प्रामुख्याने घराच्या संरक्षणासाठी, गाडीच्या संरक्षणासाठी याचा वापर केला जातो. गोरक्ष चिंचेबद्दल विशेष माहिती ही स्कंद पुराणातील चौथ्या अध्यायात सांगितली जाते. या गोरक्ष चिंचेची पूजा, सेवा, उपासना देवघरात ठेवून केल्याने एखाद्या व्यक्तीच्यात असलेला पितृदोष निघून जातो. एखाद्या व्यक्तीला कालसर्पाचा दोष असेल तर तो दोष निघून जाण्यास, त्याचा त्रास कमी होण्यास मदत होते. वास्तुशास्त्राचा जो ग्रंथ आहे मृगनयन वास्तू नावाचा, त्या ग्रंथात देखील याबद्दल अधिक माहिती सापडते. या गोरक्ष चिंचेचे पूजन देवघरात ठेवून केल्यास वास्तुदोष देखील कमी होण्यास मदत होते. बुध, चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा कारक म्हणून या गोरक्ष चिंच फळाकडे बघितले जाते. ज्यांच्या पत्रिकेत बुध, चंद्र अथवा शुक्र खराब असेल त्या व्यक्तींनी आपल्या स्वतःजवळ हे गोरक्ष चिंच फळ बाळगल्यास अथवा त्याचे पूजन केल्यास त्यांना फायदा होतो. एखाद्या व्यक्तीला व्यापारात, व्यवसायात वृद्धी व्हावी असे वाटत असेल तर त्यासाठी या गोरक्ष चिंचेचे पूजन केल्यास व्यापार वृद्धी होण्यास मदत होते. कोणताही व्यवसाय भरभराट होण्यासाठी देवघरात या गोरक्ष चिंचेची स्थापना करून पूजन केल्यास व्यवसायात वृद्धी होते. वास्तुदोषाचे देखील निवारण होते. विवाह दोष असेल, स्त्री पुरुषांचे दोष असतील तर त्यांचेही निवारण होण्यास गोरक्ष चिंचेच्या पूजनाने फायदा होतो. एखाद्या व्यक्तीला बाहेरील बाधा असेल तर ही गोरक्ष चिंच त्या संबंधित व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून वाहत्या पाण्यात सोडल्यास बाहेरील बाधा दूर होते व तो व्यक्ती बाधामुक्त होतो. एखाद्या व्यक्तीला संबंधित त्रास असल्यास दर शनिवारी गोरक्ष चिंच त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून टाकल्यास, वाहत्या पाण्यात सोडल्यास फायदा होतो. गोरक्ष चिंचेचे योग्य पूजन वापर केल्यास व्यक्तीला मानसिक त्रासापासून, बाधेपासून, बाहेरच्या बाधांपासून संरक्षण प्राप्त होते. गोरक्ष चिंचेचा वापर करताना लाल कपड्यात घेऊन त्यासोबत एक संरक्षण पुडी ठेवावी व पाटावर ठेवून एक अगरबत्ती लावून श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा आणि वल्गासुक्त एक वेळा वाचन करून रक्षा त्यात टाकावी आणि ही गोरक्ष चिंच मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावावी, ज्यामुळे कुटुंबाचे बाहेरील बाधेंपासून, नजरदोषांपासून संरक्षण होते. सोबतच कुटुंबातील व्यक्तींना मानसिक त्रासापासून मुक्तता मिळते.
हीच गोरक्ष चिंच गाडीला बांधल्यास गाडीचे अपघातापासून संरक्षण होते. ही गोरक्ष चिंच कोणत्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या स्टॉलवर उपलब्ध होते किंवा ज्या ठिकाणी केंद्राचं सामान मिळतं तिथे ती उपलब्ध करून दिली जाते. ही चिंच बांधताना शनिवार किंवा अमावस्या या दिवशी बांधावी. ही बांधताना अशी वेळ निवडावी ज्या वेळेस बांधत असताना कोणी आपल्याला टोकणार नाही किंवा आपल्याशी कोणी बोलणार नाही. गोरक्ष चिंच दरवाजावरती बांधून झाल्यानंतर पायावर पाणी घेऊन व त्यानंतरच घरात प्रवेश करावा. अशा प्रकारे संरक्षक म्हणून या गोरक्ष चिंचेचा वापर केला जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठलीही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी.